नमस्कार, आपण पाहता AMK News Channel. Vithalrao Deshmukh Tarodekar market committee, Shivneri Chowk, Taroda, Nanded, Vitthal Rukmini Nagar, Nanded. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज महाप्रसादाचा वाटप. सर्व नागरिकांनी व परिसरातील नागरिकांनी प्रसादाचा लाभ घ्यावे. AMK News, Nanded.
मी दयानंद भाऊराव देशमुख तरोडेकर. आज शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या निमित्ताने पूर्ण शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथं तरोडा बुद्रुक येथे महाप्रसादाचा सर्वांनी, सर्व शिवभक्तांनी लाभ घ्यावा.
मी हनुमंत गोपाळराव कल्याणकर. आज शिवाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे जयंती जन्मोत्सवानिमित्त सर्व नांदेडकरवासियांना माझ्यातर्फे व माझ्या परिवाराकडून, मित्रपरिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा व तसेच आमच्या इथे महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे, तरी याचा लाभ घ्यावा. आमच्या मार्केट कमिटीतर्फे आज आमचे वर्ष चौथे चालू आहे. शिवजयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी महाप्रसाद ठेवत असतो, याही वर्षी ठेवलेला आहे. सर्व शिवनेरी चौक आमच्या मार्केट कमिटीतर्फे सर्वांना सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.